नमस्कार मैत्रिणींनो, पिहू रेसिपी आर्ट चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नवरात्रीत उपवास करताना हे नियम नक्की पाळावेत. नवरात्री उत्सव सुरू झाला असून सगळीकडे जल्लोष पाहायला मिळतोय. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. पुष्कळ भाविक विधीसह कलशस्थापना, घटस्थापना करून 9 दिवस उपासना करतात. यंदा शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात 3 ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे आणि 12 ऑक्टोबर म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी समाप्त होईल. यंदा दसरा 12 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. पण नवरात्रीच्या दिवसात उपवास करताना काही नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. अनेक वेळा आपण नकळत काही गोष्टीचे सेवन करतो, त्यामुळे आपला उपवास तुटतो आणि आपल्याला त्याची जाणीवही होत नसते. अशा परिस्थितीत मी तुम्हाला शारदीय नवरात्रीमध्ये उपासना करताना कोणत्या पदार्थाचे सेवन करायचे आहे आणि कोणत्या नियमाचे पालन करायचे आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. काही लोक ज्यांना सर्व उपासना करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत म्हणतात. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना युग्मरात्री व्रत म्हणतात. जो फक्त आरंभी व शेवटी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत म्हणतात. उपासना करणाऱ्यांनी पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्री उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावेत. उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फल आहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. कुणालाही शिव्या देणे टाळा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवावे. उपवास करणाऱ्यांनी उपवासाच्या काळात नखे किंवा केस कापू नये. दाढीही करणे टाळावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यापासून दूर राहा. कांदा, लसूण यासारखे पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा याचे सेवन करू नये. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.